Vasant Panchami भारतीय संस्कृतीतील विद्येचा आणि बुद्धीचा महापर्व. नमस्कार सर्वांना. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंददायी विषयावरती चर्चा करणार आहोत. तो विषय आहे Vasant Panchami आणि त्यानंतरची दिनचर्या. हा दिवस भारतीय संस्कृतीमध्ये विद्या, कला आणि बुद्धीची देवता माता सरस्वती हिच्या आराधनेसाठी समर्पित आहे. यानंतरच दोन दिवसामध्ये रथसप्तमी येते. हा भारतीय संस्कृतीमध्ये सूर्य उपासनेचा विशेष दिवस मानला जातो. हा जो काळ आहे तो केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक, आयुर्वेदिक आणि खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पण Vasant Panchami ह्या दिवसाचं महत्त्व काय आहे, या दिवसाची विशेषता काय आणि आपण या दिवसाला कशा पद्धतीने साजरा करू शकतो, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्राचीन काळी गुप्त आणि मौर्य साम्राज्यामध्ये वसंत पंचमीला एक विशेष महत्त्व होतं. या दिवशी राजदरबारामध्ये कवी संमेलन, संगीत आणि नृत्याचे कार्यक्रम होत असत. एवढंच नाही तर संस्कृत शिक्षणाच्या प्रगतीसाठी या दिवसाचे एक विशेष महत्त्व होतं. म्हणजे गुरुकुलामध्ये या दिवशी नवीन शिष्यांना प्रवेश दिला जात असे. आता भारतीय पंचांगानुसार जर पाहिलं तर आत्ता माघ महिना चालू आहे. हा महिना शीत म्हणजे थंड ऋतूचा शेवटचा महिना असतो. माघ महिन्यामधील शुक्ल पक्षाची पंचमी म्हणजेच Vasant Panchami आणि त्याच नंतर दोन दिवसामध्ये रथसप्तमीपासून सूर्यदेव आपल्या रथासह उत्तरायणाकडे प्रवास करण्यास आरंभ करतो. उत्तरायण म्हणजे प्रकाश, ऊर्जा आणि सकारात्मकतेचा कालखंड. आरोग्य, विज्ञान, अध्यात्म आणि कृषी क्षेत्राशी निगडीत जोडलेला हा एक महत्त्वपूर्ण महिना आहे. Vasant Panchami या दिवशी सूर्य, चंद्र आणि बुध या ग्रहांमध्ये एक विशेष खगोलीय संयोग तयार होतो आणि हा संयोग आपल्या बुद्धीला प्रखर बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वसंत ऋतूमध्ये आपल्या शरीरातील कफदोष वाढतो, म्हणूनच या काळामध्ये हलका आहार घ्यावा असं Ayurveda सांगतं, ज्यामुळे शरीर शुद्धी होते. सूर्य ध्रुवीय दिशेने सरकतो आणि पृथ्वीवरील ऊर्जेचा संचार वाढत जातो. दिवस मोठे होऊ लागतात. हिवाळ्यात शरीरातील साचलेला कफ आणि वात हा कमी करण्यासाठी हा जो काळ आहे तो खूप महत्त्वाचा असतो. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा करून विद्यार्थी आणि कलाकार त्यांच्या विद्या आणि कलेच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी लहान मुलांना पहिल्यांदाच पाटी आणि पेन्सिल देऊन शिक्षणाची सुरुवात केली जाते. ही परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. आता जुन्या काळात जर बघितलं तर रामायणामध्ये श्रीरामांनी वसंत पंचमीच्या दिवशी महर्षी वशिष्ठांच्याकडून विद्या ग्रहण करण्यास प्रारंभ केला होता असा उल्लेख आढळतो. आणि महाभारतात जर पाहिलं तर द्रौपदी स्वयंवरानंतर अर्जुनाने पहिल्यांदा वीणा वाजवून माता सरस्वतीची आराधना केली असं सांगितलं जातं. आता आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं तर अक्षरारंभ संस्कार या दिवशी केला जातो, जिथे मुलांना पहिल्यांदा ओंकार किंवा श्री लिहायला शिकवलं जातं. पूर्वीच्या काळी पाच वर्षांपेक्षा लहान मुलांना शिक्षण देण्याची परंपरा नव्हती. आता मुले अडीच तीन वर्षापासूनच नर्सरी, ज्युनियर के जीमध्ये जातात. परंतु शास्त्रीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पाच वर्षांपर्यंत मुलांच्या मस्तिष्काचा आणि शरीराचा विकास होत असतो आणि त्यामुळेच कदाचित पूर्वीच्या काळी या वयाच्या मुलांना मुक्तपणे खेळण्याची आणि खाण्याची मोकळीक दिली होती. पण पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर मात्र वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना पहिल्यांदाच पाटी आणि पेन्सिल देऊन त्यांच्या शिक्षणाचा श्रीगणेशा केला जातो किंवा सुरुवात केली जात असे. या दिवशी माता सरस्वतीच्या आशीर्वादाने मुलांची बुद्धी आणि मेधाशक्ती वाढते असं मानलं जातं. वसंत पंचमीच्या या दिवशी सूर्य, चंद्र आणि बुध यांच्यामध्ये एक विशेष कोन तयार होतो आणि या कोनामुळे बुध ग्रहाची ऊर्जा चंद्राद्वारे परावर्तित होऊन पृथ्वीवरती येते आणि ही ऊर्जा आपल्या बुद्धीला प्रखर करते आणि मेधाशक्ती वाढवते. या दिवशी कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. आता वसंत पंचमीच्या या दिवशी माता सरस्वतीला पिवळ्या आणि पांढऱ्या फुलांची माळा किंवा फुले अर्पण केली जातात. या फुलांचा सुगंध आपल्या मनाला शांत करतो आणि बुद्धीला प्रखर करतो. त्याचबरोबर गूळ आणि बेसनचे लाडू हे सरस्वतीला भोग लावण्यासाठी वापरले जातात. हे लाडू खाण्यामुळे आपल्या शरीरात सुद्धा उष्णता मिळते आणि आरोग्य सुधारतं. वसंत पंचमीच्या दिवशी आम्रपालीच्या फुलांचा सुद्धा उपयोग केला जातो. या फुलांचा सुगंध आपल्या मनाला आनंदित करतो आणि शरीराला सुद्धा ऊर्जा देतो. त्याचबरोबर नदीमध्ये स्नान केल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते आणि मन प्रसन्न होतं. आमचे गव्यसिद्ध बंधू आणि भगिनी, वसंत पंचमीच्या दिवशी गोमूत्राचे एक विशेष महत्त्व असतं. या दिवशी गोमूत्रात बुधग्रहाची ऊर्जा समाविष्ट असते, त्यामुळे या ऊर्जेचा उपयोग करून बालपाल रस तयार केला जातो. हा रस मुलांच्या बुद्धीला प्रखर करतो आणि त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतो. Vasant Panchami हा दिवस आनंद, उत्साह आणि नवनवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण मा सरस्वतीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात नवीन कामांची सुरुवात करू शकतो, आपल्या बुद्धीला प्रखर करू शकतो आणि आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. Vasant Panchami हा भारतीय संस्कृतीमधील अत्यंत पवित्र आणि मंगलमय दिवस आहे. आपण पाहिलं की विद्या, संगीत, कला आणि नवनवीन कल्पनांचा आणि संकल्पनांचा प्रारंभ हा दिवस करायला देत असतो. त्याच्यातून सतत शिकत राहण्याची प्रेरणा देतो. आपल्या सर्वांना या महिन्याच्या या दिवसाच्या शुभेच्छा आणि सरस्वतीच्या आशीर्वादाने आपले कौशल्य वाढवण्याचा संकल्प आपण करूया. चला तर आपल्या जीवनामध्ये नवीन उमेदीने पाऊल टाकूया. आपल्या बुद्धीला प्रखर करून आपल्या सर्व स्वप्नांना साकार करूया. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Gosatva या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.